ग्राम विकास विभागांतर्गत आमचे जे उमेद कंत्राटी कर्मचारी आहेत ते सतत वारंवार आंदोलन कायम करण्यासाठी आंदोलन उपोषण करत असून आम्हाला 2 महिन्याची कालावधी दिलेली होती, ते आम्हाला अजूनही मान्य झालेली नाही. आमचे जे हे उमेद अभियान आणि जे कंत्राटी कर्मचारी समुदाय संसाधन व्यक्ती आहेत गेले 10 वर्षापासून कार्यरत आहेत, कुटुंबातील तळागाळापर्यंत पोहोचून महिलांना सक्षम करण्याचं काम करत आहेत, तरी शासनाने आम्हाला वारंवार आश्वासनच देत आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत आम्ही सर्व महिला व आम्ही जे कंत्राटी कर्मचारी समुदाय संसाधन व्यक्ती आम्ही इथून हटणार नाही. जर असे चालत राहील, जर आम्हाला आश्वासनच देत राहतील तर आम्ही आमचे उपोषण हे मागे हटवणार नाही. कायमस्वरूपी आम्ही उपोषणाला खंबीर आहोत आणि कायमस्वरूपी आम्ही उपोषण करायलाही तयार आहेत. म्हणून आमच्या मागण्या पूर्ण करावे हे आम्ही शासनाला विनंती करतो.
मी अलंकार बनसोडे, उमेद अभियानामध्ये मी तालुका अभियान या व्यवस्थापक या पदावर काम करतो आणि मी उमेद महिला व कर्मचारी संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे. आज आपण पाहतोय एवढ्या मोठ्या संख्येनं आम्ही आंदोलन करतोय. याचं कारण असं आहे, मागच्या 4 वर्षापासून आम्ही उमेद अभियान हे कायम करावं आणि या अभियानामध्ये कार्यरत असणारे सर्व कंत्राटी कर्मचारी आणि समुदाय संसाधन व्यक्ती यांच्या सेवा कायम कराव्या या साध्या मागणीसाठी आम्ही 4 वर्ष झालं लढतोय. परंतु शासनाला आमच्या कुठल्याही प्रकारची कळवळा येत नाही किंवा दया येत नाहीये. तुम्हाला सांगायचं झालं तर आम्ही जुलै 2024 मध्ये आझाद मैदान या ठिकाणी लाखोच्या संख्येने महिला व कर्मचारी 3 दिवस आंदोलन पावसा पाण्यात आणि चिखलात केलं होतं, तरी देखील शासनाला कुठल्याही प्रकारचा तिथं दया आलेली नाही आणि आम्हाला 4 ओळीचं लेखी देऊन 2 महिने वेळ मागून घेतला, परंतु शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही आणि म्हणून आम्ही आंदोलनाचा पवित्रा स्वीकारलाय. उमेद अभियान हे महाराष्ट्रामध्ये 84 लक्ष कुटुंबापर्यंत पोहोचलेलं आहे. 4.5 लाख गट महाराष्ट्रामध्ये आहेत आणि आपण जे पाहतो इथं सर्व कर्मचारी आहेत. हे कर्मचारी मागच्या 10 ते 12 वर्षापासून अहोरात्र वंचित, दुर्लक्षित आणि अशा शोषित घटकांसाठी काम करते. त्यांना गरिबीतून वर आणण्याचं काम या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून रात्रंदिवस अहोरात्र झटून कुठल्याही आपल्या ह्याची तमा न बाळगता या कर्मचाऱ्यांनी रात्रंदिवस काम केलेलं आहे. आणि आमच्या ज्या ताई आहेत समुदाय संसाधन व्यक्ती, जसं आपण म्हणतोय अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांचं जे काम आहे त्यांचं काम हे वेळेपुरतं ठरलेलं आहे, परंतु आमच्या या ताई सकाळ असो, दुपार असो, संध्याकाळ असो, पूर्ण गावातील गरीब आणि वंचित कुटुंबासाठी काम करतात. त्यांचं आरोग्य असेल, त्यांची शेती असेल, त्यांचा आर्थिक उन्नती असेल, या सर्व अंगाने ही आमची ताई काम करते.
म्हणून आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका असतील, त्याचप्रमाणे आमच्या देखील ताईची एक वेगळी ओळख, ग्रामविकास सेविका म्हणून त्यांची ओळख शासनाने त्यांना द्यावी आणि त्यांना आता जे असणारं मानधन आहे त्या मानधनामध्ये त्यांची वाढ करावी व त्यांच्या देखील सेवा शासनानं कायम कराव्या. आमचा उमेद हा विभाग ग्रामविकास विभागाअंतर्गत व पंचायत राज विभागाअंतर्गत स्वतंत्र आस्थापना म्हणून या विभागाला मान्यता मिळावी आणि या विभागांतर्गत कार्यरत सर्व कंत्राटी कर्मचारी व समुदाय संसाधन व्यक्ती यांच्या सेवा कायम कराव्या, ही आमची मागणी आहे. आणि ही मागणी पूर्ण करण्यासाठी शासनाला कुठलाही त्यांच्या तिजोरीवर आर्थिक भार लाभ भासणार नाही. तरी देखील शासन का आमची मागणी मान्य करत नाही, हा आम्हाला साधा प्रश्न आहे. परंतु ह्या जर मागण्या पुढच्या काही काळामध्ये, पुढच्या 4 ते 5 दिवसामध्ये जर या मागण्या आमच्या मान्य झाल्या नाहीत तर शासनाला येणाऱ्या काळामध्ये ह्याची किंमत चुकवावी लागेल की आम्ही या माध्यमातून शासनाला
नमस्कार, मी अमोल विजय खोले, उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटनेचा जिल्हा सचिव धाराशिव. आम्ही या ठिकाणी आंदोलनाला. नमस्कार, मी अमोल विजय खवले, महिला व कर्मचारी संघटनेचा जिल्हा सचिव आहे धाराशिवचा. आम्ही या ठिकाणी उपोषणाला, आंदोलनाला बसलेलो आहोत. आमच्या मागण्या फार तुटपुंज्या आहेत, परंतु सरकार याच्याकडे दखल देत नाही. याच्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागतं. सरकारने आम्हाला वेळ मागितली होती. आम्ही 2-2.5 महिने सरकारला वेळ दिली होती, परंतु सरकारनं आमचा विषय गांभीर्यानं घेतलेला नाहीये. आमची वेगळी आस्थापना करावी, फक्त एवढीच आमची मागणी आहे. आणि आमच्या ज्या महिला आहेत केडर, त्यांचं ग्रामसेविकासारखं एक वेगळं केडर गाव पातळीवरती तयार व्हावं, या मागणीसाठी आम्ही आंदोलन करत आहोत. आणि जर सरकारने ह्या मागणीची दखल घेतली नाही तर आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन भविष्यामध्ये करावं लागेल आणि ते पण करण्याची आमची तयारी आहे.